नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या शेतकऱ्यांची बातमी या यूट्यूब चॅनलवर. आजचा हा व्हिडिओ संजय गांधी निराधार योजनेच्या जानेवारी हप्त्यासंदर्भात खूपच महत्त्वाचा आहे, कारण सध्या हजारो लाभार्थ्यांचे एकच प्रश्न आहे, जानेवारीचा हप्ता अजून खात्यावर का आला नाही? जानेवारीचे पैसे नेमके कधी येणार? सर्वांना एकाच दिवशी येतात का? पैसे न आल्यास काय करायचं? आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत. तुम्हाला काय करायचे आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला पुढे बघूया. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणीही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना अनुदान ही योजना महाराष्ट्र शासनाची सामाजिक सुरक्षा योजना आहे. या योजनेचा उद्देश असा आहे की ज्यांच्या घरात कमावणारा कोणी नाही, जे निराधार आहे, ज्यांना आर्थिक आधाराची गरज आहे, अशा लोकांना दरमहा आर्थिक मदत देणे हे महाराष्ट्र सरकारकडून दिले जातात. या योजनेचा लाभ खालील लोकांना मिळतो: विधवा महिला, अपंग व्यक्ती, गंभीर आजाराने ग्रस्त रुग्ण, अनाथ मुले, कुटुंबातील कमावत व्यक्ती मृत्यू पावले कुटुंब यांना पैसे मिळतात. शासनाकडून दरमहा मिळणारी आर्थिक मदत ही रक्कम थेट बँक खात्यात DBT पद्धतीने जमा केली जाते, म्हणजेच मध्ये कुणी नसतं, थेट खात्यात पैसे येतात. आता सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की जानेवारीचा हप्ता कधी येणार किंवा कधी मिळणार? मित्रांनो, लक्षात ठेवा, संजय गांधी निराधार योजनेचा ठराविक तारीख येत नाही. साधारणपणे महिन्याचा शेवटच्या आठवड्यात किंवा पुढील महिन्याच्या पहिल्या 7 ते 8 दिवसात हा हप्ता जमा होतो. परंतु जानेवारीचा हप्ता फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात किंवा याच आठवड्यामध्ये जमा होऊ शकतो. काही जिल्ह्यामध्ये थोडा लवकर तर काही ठिकाणी उशिरा येतो. अनेक लोक म्हणतात, माझ्या शेजारच्याला पैसे आले पण मला आले नाही. याची कारण जिल्ह्यानुसार निधी वितरित होतो, तालुकानुसार यादी वेगळी असते, बँक प्रोसेस वेगळी असते, DBT update उशिरा येतो. म्हणूनच सर्व लाभार्थ्यांना एकाच दिवशी पैसे येत नाही किंवा हप्ता येत नाही. जर तुमचा जानेवारीचा हप्ता आला नसेल तर काय कारणे असू शकतात, ते कारणे तुम्ही तपासू शकतात. नंबर 1, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का हे तुम्ही तपासू शकतात. नंबर 2चे कारण DBT inactive आहे. नंबर 3चे कारण KYC पूर्ण नाही का. नंबर 4चे कारण बँक खाते बंद किंवा ते तुमचे टर्मिनेट किंवा डर्मिनेट झाले आहे का ते तपासा. 5, कागदपत्र चूक आहे का. नंबर 6चे कारण जिल्ह्याचा निधी अजून आलेला नाही का, हे तुमचे कारणे असू शकतात. यापैकी एक जरी कारण असेल तरी हप्ता अडकतो. जानेवारीचा हप्ता आला का नाही ते तपासण्याचे मार्ग: bank passbook entry, ATM mini statement, mobile SMS, bank app, CSC, ग्रामपंचायत. DBT मधून पैसे आल्यावर किंवा संजय गांधी निराधार योजना असे लिहून येते. जर 1 ते 2 महिने झाले तरी हप्ता आला नसेल तर तहसील कार्यालय, समाज कल्याण कार्यालय, ग्रामसेवक, तलाठी, CSC केंद्र येथे जाऊन तुमची फाईल आणि DBT status तपासून घ्या. जानेवारीचा हप्ता पुढील 20 तारखेपर्यंत येऊ शकतो. थोडा धीर धरा, संयम ठेवा. सरकार तुमच्या मदतीला हात आणि पाठिंबा देत आहे. मित्रांनो, काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. अफवांवर विश्वास ठेवू नका. पैसे नक्की मिळतील, उशीर होऊ शकतो. आधार बँक लिंक अपडेट ठेवा, KYC पूर्ण ठेवा, बँक खाते चालू ठेवा, संयम ठेवा, हप्ता येतोच. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचा जानेवारीचा हप्ता उशीर झाला असला तरी काळजी करू नका. तुमची कागदपत्रे बरोबर असतील तर पैसे नक्की तुमच्या खात्यावर जमा होतील. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून.